परंतु आलेली आहे. प्रथमतः मी सावित्रीमाई आणि फातिमामाई यांच्या प्रतिमेला वंदन करतो आणि त्यांच्या नावानं जो हा पुरस्कार आम्हाला प्रदान केला जातोय त्याबद्दल सोलापूरचं सर्व युनिट, काटमोरे सर, ज्यांच्याकडं पाहिल्यावर ज्यांचं व्यक्तिमत्व आपल्याला अतिशय सौम्य वाटतं, पण प्रसंगी कठोरपणे वागणारे काटमोरे सर, ज्यांना मी मुलुक मैदानी तोप म्हणतो असे आमचे मित्र गुंड सर, ज्यांच्या बुलेटवरच्या स्वॅगवर मी अगदी फिदा आहे ते आमचे देव सर, आणि व्यासपीठावरील मान्यवर आदरणीय बेलसरे सर आणि इतर मान्यवर. खरं तर मी इथं हे नमूद करू इच्छितो की सासूरवासीन स्त्री तिच्या नंतरची पीडित जनता, जनता म्हणणार नाही पण पीडित घटक कोण असेल तर तो शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आहे. आताच्या काळामध्ये दिसून येत आहे आणि त्यांच्या पाठीमागं ठामपणे उभी राहणारी ही संघटना शिक्षक भारती, तिचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. मी मी असं म्हणेन की सभोवताली अंधार आहे, परंतु या अंधारात सुद्धा, हा अंधार पाहण्याला सुद्धा स्वतःच्या डोळ्यात उजेड असावा लागतो आणि हा उजेड घेऊन जगणारी ही संघटना आणि ही तरुणाई, ही सोलापूरचे युनिट, याचा मला सार्थ अभिमान आहे. मला या शिक्षक या नात्यानं हा पुरस्कार मिळतोय. मला ओशो यांच्या जीवनातील एक प्रसंग आठवतो. ओशो एक एकदा शिक्षक दिनाच्या कार्यक्रमाला गेले आणि तिथं कोणी वक्त्याने भाषण केलं. तो तो वक्ता म्हणत होता की हमारे शिक्षकगण राष्ट्रपती बन गए, ये हमारा सम्मान है. यावर ओशो उभा राहिले आणि ओशो म्हणाले, हमारे शिक्षकगण राष्ट्रपति बन गए, ये तो शिक्षक का सम्मान नहीं है, ये शिक्षक का पतन है. क्योंकि एक शिक्षक होना चाहिए अच्छा शिक्षक. शिक्षक होना एक व्यवसाय नहीं है, बल्कि शिक्षक होना एक सृजन है, एक सेवा है, एक आनंद है. और इससे कोई दूर जाता है तो वो निश्चित ही सम्मानित नहीं होना चाहिए. हे ते बोलले आणि मला मी शिक्षक असल्याचा सार्थ अभिमान वाटतो. इथं मी एक ओळ उच्चारित इच्छितो त्या संघटनेच्या विषयी. ती ओळ मला फार आवडते. सागर पोहत बाहुबळाने नाव तयास मिळो ना मिळो रे. सागर पोहत बाहुबळाने नाव तयास मिळो ना मिळो रे, स्वयंची जो तेजोनिधी दीप त्वद्गृही जळो ना जळो रे. अरे जो स्वतःच सागर पोहत जाण्याची ताकद किंवा क्षमता रखतो, ज्याच्या बाहूमध्ये ते बळ आहे, त्याला नाव मिळाली काय आणि नाही मिळाली काय, काही फरक पडत नाही. आणि जो स्वतः सूर्य आहे, जो स्वतः तेजोनिधी आहे, त्याच्या घरी दिवा जळाला काय किंवा नाही जळाला काय, काही फरक पडणार नाही. सागर पोहत बाहुबळाने नाव तयास मिळो ना मिळो रे, स्वयंची जो तेजोनिधी दीप त्वद्गृही जळो ना जळो रे, करील कर्म निष्काम जो. गुंड सर, करील कर्म निष्काम जो, वेद तयास कळो ना कळो रे, ओळख पटली ज्यास स्वतःची, देव तयास मिळो ना मिळो रे. अरे ह्या तरुणाईला स्वतःची ओळख पटलेली आहे. कोण कोणासाठी एवढा वेळ देतो? आजकाल वेळेचं गणित जमत नाही. आणि ही मंडळी ही मंडळी वादळात दिवा लावाय निघाली. त्यांच्या या कृतीला सलाम केला पाहिजे. सोलापूर सारख्या ठिकाणी, या बजबजलेल्या ठिकाणी लढत द्यायची चेष्टा नाहीये. त्यांना संधी आहे, अधिकाऱ्याच्या मांडीला मांडी लावून बसण्याची त्यांना संधी आहे, परंतु अधिकाऱ्याच्या विरोधात दंड थापटून ते सध्या उभे आहेत. म्हणून त्यांच्या या कृतीला सलाम केला पाहिजे. जाता जाता मी एवढंच म्हणेन की चराग से ना पूछो, चराग से ना पूछो कि तेल कितना बाकी है, चराग से ना पूछो कि तेल कितना बाकी है, सांसों से ना पूछो कि खेल कितना बाकी है, पूछो उस कफन में लिपटे मुर्दों से कि इस जिंदगी में गम और इस कफन में चैन कितना बाकी है. हे जरी सत्य असलं ना मित्रांनो, तरी सुद्धा तुमच्या पाठीमागं ठामपणे उभी राहणारी एकमेव संघटना, मी एकमेव या शब्दावर जोर देतोय, ही एकमेव संघटना ही शिक्षक भारती आहे. म्हणून या जिंदादिल, या तडफदार, या तरुण यांच्याकडे जर तुम्ही पाहिलं ना, यांच्या दाढीतला एकही, डोक्यावरचे सोडाच, यांच्या दाढीतला एक सुद्धा केस पिकलेला नाही. अशा या जिंदादिल तडफदार माणसाला माणूस म्हणून जगण्याचे हक्क देण्यासाठी धडपडणाऱ्या या सर्वांना, या संघटनेला मला आज हा मिळालेला पुरस्कार मी आता समर्पित करतो. धन्यवाद मला संधी दिल्याबद्दल आणि मला ह्या पुरस्कारानं सन्मानित केल्याबद्दल मी पुन्हा एकदा या संयोजन समितीचं आणि या सर्वांचं, व्यासपीठावरील मान्यवरांचं माझे शब्द ऐकून घेतले त्याबद्दल या सर्वांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद चांदणे सर. शिक्षक भारती संघटना कशी आहे हे आपण या ठिकाणी उद्घृत केलं. आपल्या या विचाराबद्दल म्हणावंसं वाटतं, तूफानों से आंख मिलाओ, सैलाबों पे वार करो, मल्लाहों का चक्कर छोड़ो, तैर के दरिया पार करो.
संघटना काय असते हे आपण आपल्या विचारातून या ठिकाणी दाखवलं. आपण दिलेल्या पुरस्काराला, उत्तराला या ठिकाणी मनापासून धन्यवाद. यानंतर या विशेष पुरस्काराचं वितरण संबंधित प्रमुख पाहुण्यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होते. सन्माननीय श्री भीष्माचार्यजी चांदणे सर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी यांना मी विनंती करतो आणि संपूर्ण कुटुंबीय यांनी हा विशेष पुरस्कार या ठिकाणी स्वीकारावा. सन्माननीय भीष्माचार्यजी चांदणे सर, सहशिक्षक कमलादेवी प्रशाला करमाळा, सिद्धहस्त लेखक, कवी आणि साहित्यिक, ज्यांच्या शब्दातून नवउमेद प्रकटते, आकांक्षांचं मन कळत नाही वारा होऊन मुक्त झाल्याशिवाय, प्रकाशाच्या देवळात जाता येत नाही दिवा होऊन भक्त झाल्याशिवाय, म्हणून थोडे वारेपण थोडे दिवेपण उचललं आहे तुमच्या जिरायत अक्षरांनी, तुमच्याच मोजकीचे मनोगत या ठिकाणी होणार आहेत. रामनयन दुबे सर.
धन्यवाद सर. आदरणीय मंच, उपस्थित शिक्षक भाई और बहनों, आज का ये सोलापुर शिक्षक भारती संगठन का गुणगौरव समारोह ये बहुत ही प्रशंसनीय और आकर्षक है. शिक्षक भारती एक ऐसा शासन मान्य संगठन है जो शिक्षकों के लिए समर्पित है. शिक्षक के दुख दर्द, शिक्षक की समस्या, शिक्षक के प्रश्न, चाहे वो विभागीय हो, सामाजिक हो, उनके प्रश्नों को उनके निराकरण करने के लिए पूरी तरह से ये समर्पित रहता है, जो न किसी जात, न धर्म, न किसी संप्रदाय, न पंथ का कोई भेदभाव नहीं रखता है. विद्यार्थी के प्रति, अभिभावक के प्रति, मैनेजमेंट के प्रति उसकी संवेदना और उसका समर्पण पूरी तरह से समर्पित भाव से रहता है. आज शिक्षक भारती शिक्षकों के सम्मान में जिस प्रकार से उनके प्रति समर्पित होकर के उनका सम्मान समारोह में उन्हें सम्मानित कर रही है, ये अपने आप में एक प्रशंसनीय कार्य है. सोलापुर जिला के अध्यक्ष काटमोरे सर और उपाध्यक्ष शेटगर सर और पूरी नियोजन समिति के प्रति मैं अपना हृदय से उनका अभिनंदन करता हूं, स्वागत करता हूं, आभार व्यक्त करता हूं कि उन्हें उन्होंने हमें भी मुंबई से बुला करके हमारा भी सम्मान किया। आप लोगों को शिक्षक भारती के प्रति ये आश्वासन, विश्वास दिलाना चाहता हूं कि आपके प्रति शिक्षक भारती पूरी तरह से आपके साथ में खड़ी रहती है। जब भी आपको ज़रूरत पड़े किसी भी समस्या के लिए, काटमोरे सर के नेतृत्व में आप अपनी समस्या का निराकरण करने के लिए आगे आ सकते हैं। जो भी लड़ाई लड़नी पड़ती है, शिक्षक भारती पूरे दमखम के साथ वो लड़ाई लड़ती है और उसका निराकरण करके प्रश्न का उत्तर ले करके ही वो तब जा कर के उसे चैन आता है। ये हमने सालों से शिक्षक भारती के साथ रह के संगठन में देखा है। इसलिए आप शिक्षक भारती को जितना मजबूत बनाएंगे, आप उतना मजबूत होंगे। आज के आपके इस नियोजन समिति के सम्मान समारोह के प्रति एक बार पुनः आभार व्यक्त करते हुए मैं अपने शब्दों को विराम देता हूँ। बहुत बहुत धन्यवाद।